श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर. आजचे बोधवचन. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हे भक्तीचे फळ आहे. श्रीराम. भगवंत प्राप्तीचे दोन प्रमुख मार्ग आहेत. एक ज्ञानमार्ग म्हणजे निर्गुणोपासना आणि दुसरा मार्ग म्हणजे भक्तिमार्ग किंवा सगुणोपासना. यांनाच व्यतिरेक किंवा अन्वय असेही संबोधतात. व्यतिरेक म्हणजे दृश्य विश्वात जे जे अनुभवास येते ते ते नाही असे ज्ञान होते, म्हणजे नेती नेती असा हा नकारात्मक ज्ञानमार्ग आहे. आणि अन्वय म्हणजे जे जे दिसते ते ते भगवंताचेच स्वरूप आहे असा हा सकारात्मक भक्तिमार्ग आहे. या दोन उपासकांपैकी भगवंताला तत्वतः कोणी जाणले, निर्गुणोपासकाने की सगुणोपासक भक्ताने? असा प्रश्न अर्जुनाने भगवंताला केला. भगवंत अर्जुनाला उत्तर देतात, निर्गुणोपासकांना माझीच प्राप्ती होते, पण त्यांना अधिक कष्ट पडतात, कारण देहवान मानवी प्राण्यांना अव्यक्त ब्रह्माची प्राप्ती मोठ्या कष्टाने प्राप्त होते. या उलट जे भक्त आपली सर्व कर्मे मला अर्पण करून अनन्य भावाने माझे ध्यान व भजन करतात, अशा मतपरायण मच्चित्त झालेल्या भक्तांचा जन्ममरण स्वरूप भवसागरातून मी त्वरित उद्धार करतो. म्हणजे सामान्य प्रापंचिकांसाठी भक्तिमार्ग सुलभ आहे असा भगवंताचा अभिप्राय आहे. भगवंत स्वतःच भक्तांची काळजी घेतो. भक्तालाही सर्वत्र भगवंताचाच साक्षात्कार घडतो. माऊली म्हणते, एरवी तरी माझिया भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न मागे.
म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुनी त्याचिया गावा धावतू आलो. नामाचिया सहस्त्रवरी नावा इया अवधारी सजूनिया संसारी तारू जहालो. म्हणजे भक्तांसाठी अनेक रूपे घेऊन आणि सहस्त्र नामे घेऊन तो त्यांच्या घरी आला आणि जे जे भक्त झाले ते चार पायांचे पशु असले तरी ते वैकुंठवासाचे अधिकारी झाले. भक्त जर भगवंताला सर्वत्र अनुभवतो तर भगवंताला तसा साक्षात्कार भक्ताला सर्वत्र घडवावा लागतो. परमात्म्याशी ऐक्य झाल्यामुळे भक्ताचा आपपरभाव नाहीसा झालेला असतो. त्याचा देहभाव गेलेला असतो. त्याच्या मनाचे विश्वमनात रूपांतर झालेले असते. तो जगमित्रच होतो. द्वेष, मत्सर, निंदा यांचा मागमूस राहत नाही. तो दया, क्षमा, शांती इत्यादी दैवी गुणांचे माहेरघर होतो. सुख, समाधान, परमानंद, परमशांती यांचा तो पुतळा होतो. हे सगळे अद्वैत ब्रह्माचे गुण त्याच्यामध्ये अवतीर्ण होतात. तो भगवत रूप होतो. जे जे देखिजे भूत ते ते जाणीजे भगवंत असा तो विश्वासी अनन्य होतो. तो डोळ्यांनी ईश्वर पाहतो, कानांनी त्याचे नाम ऐकतो, वाचेने त्याचे कीर्तन करतो, हातांनी वंदन करतो. त्याच्या प्रत्येक श्वासात आणि प्रश्वासात ईश्वराचा वास असतो. स्वतः भगवत रूप होतो म्हणून संपूर्ण विश्व तो भगवत रूप पाहतो. भर उन्हात वाळवंटात रडणाऱ्या अनवाणी महार पोराला तो उचलून घेतो. तहानेने तडफडणाऱ्या गाढवाच्या मुखी गंगा घालतो. अशा भक्ताच्या घरी भगवंत येतो व श्रीखंड्या बनून पडेल ती तो कामे करतो. हे विश्व म्हणजे स्वयं भगवंताचा प्रपंच आहे अशी भक्ताची भावना असते. भगवंताचा संसार नीट चालावा म्हणून भक्त कर्तव्य भावनेने प्रयत्न करतो आणि भक्ताचा योगक्षेम भगवंत चालवतो. दोघे एकच होतात. सर्व सृष्टीत भक्त स्वतःलाच पाहतो. तो स्वतःच रामरूप झालेला असतो. अशा प्रकारे सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे, यात संशय तो कसला.
श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.